मोलकरणीने केलेली 9 लाख रुपयाची घरफोडी चोरी अवघ्या 3 तासात शहर गुन्हे शाखेकडून उघडकीस. इसम नामे रमीज सलीम शाबूनगर, वयवर्ष 38, व्यवसाय स्टील सिमेंट व्यापार व राहता सिद्धेश्वर पेठ, जिल्हा परिषद दर्ग्यासमोर, सोलापूर हे दिनांक 24/4/2025 रोजी राहत्या घरास कुलूप लावून लोणावळा येथे त्यांच्या नातेवाईकांकडे गेले होते. त्यानंतर दिनांक 26/4/2025 रोजी त्यांच्या बंद घरातून धूर येऊ लागल्याने शेजारी राहणाऱ्या लोकांनी रमीज शाबूनगर यांना फोनद्वारे माहिती दिली. त्यानंतर रमीजचे वडील सलीम शाबूनगर यांनी घरी भेट देऊन पाहणी केली असता घराचे मुख्य दरवाजाचे व तसेच कंपाऊंडचे कुलूप व तसेच होते. दोन्ही दरवाजाचे व्यवस्थित बंद होते. मात्र कुलूप काढून घरात प्रवेश केल्यानंतर लोखंडी अलमारीच्या हँडलला लावलेली प्लॅस्टिकची कॅरीबॅग व त्यातील कागदपत्रे जळाल्याचे दिसून आले. त्यानंतर रमीज शाबूनगर हे दिनांक 26/4/2025 रोजी रात्री 12 वाजण्याच्या सुमारास घरी परतले. त्यावेळी त्यांच्या लक्षात आले की लोखंडी अलमारीमध्ये ठेवलेल्या 9 लाख रुपये रक्कमही त्या ठिकाणी नाही. त्यामुळे कोणीतरी बनावट चावीचा वापर करून त्यांच्या घरातील 9 लाख रुपयाची चोरी केल्याची त्यांची खात्री झाली. त्यानंतर रमीज शाबूनगर यांनी त्यांच्या घराचे चावी ज्या ज्या लोकांकडे असते त्यांच्याकडे प्राथमिक चौकशी केली, मात्र त्याबाबत त्यांना काही एक उपयुक्त माहिती मिळाली नाही. त्यानंतर त्यांनी दिनांक 29/4/2025 रोजी फौजदार चौडी पोलीस स्टेशन येथे घरी 9 लाख रुपयाची घरफोडी झाल्याबाबत तक्रार दिली. त्यानंतर फौजदार चौडी पोलीस ठाणे येथे गुन्हा रजिस्टर नंबर 278/2025, भारतीय न्यायसंहिता कलम 331(3), 305A, 326F प्रमाणे गुन्हा दाखल झाला आहे. सदरचा गुन्हा उघडकीस आणण्यासाठी गुन्हे शाखेचे पोलीस अधिकारी व पोलीस अंमलदार यांनी घटनास्थळाला भेट दिली. त्यानंतर गुन्हे शाखेचे अल्फा शेख व पथकातील पोलीस अंमलदार पोलीस हवालदार 1379 बापू साठे, पोलीस शिपाई 1725 सुभाष मुंडे, पोलीस शिपाई 1712 सैफन सय्यद, पोलीस शिपाई 1602 वशीम शेख, पोलीस नाईक 1358 ज्योती लंगोटे असे सर्वांनी घटनास्थळाच्या आजूबाजूचे सुमारे 1 किमी परिसरातील CCTV फुटेजची पाहणी करून त्यांच्या तांत्रिक विश्लेषण केले. त्यानुसार अल्फा शेख व त्यांचे तपास पथकातील यातील सर्व नमूद फिर्यादी यांच्या घरी काम करणारी मोलकरीण महिला नामे फराना फारुख शेख हिला ताब्यात घेऊन तिच्याकडे सखोल चौकशी व कौशल्याने तपास केला असता तिने चोरी केलेले 9 लाख रुपये रोख रक्कम ही तिच्या राहत्या घरी रेल्वे लाईन लोणावत चाळ मच्छी मार्केट समोर फॉरेस्ट सोलापूर या ठिकाणावरून काढून दिल्याचे ती रक्कम जप्त करून सदरचा गुन्हा 3 तासात उघडकीस आणला आहे.
सदरची कामगिरी ही एम राजकुमार, माननीय पोलीस उपायुक्त सोलापूर शहर डॉक्टर दीपाली काळे, माननीय पोलीस उपायुक्त गुन्हे सोलापूर शहर श्री राजन माने, माननीय सहाय्यक पोलीस आयुक्त गुन्हे सोलापूर शहर श्री सुनील दोरगे, माननीय वरिष्ठ पोलीस निरीक्षक गुन्हे शाखा सोलापूर शहर यांच्या मार्गदर्शनाखाली पोलीस उपनिरीक्षक अल्फाज शेख, पोलीस अंमलदार बापू साठे, वशीम शेख, सुभाष मुंडे, सैपन सय्यद, महिला अंमलदार निराफर तांबोळी, सुमित्रा बरबोले, ज्योती लंगोटे, चालक पोलीस अंमलदार सतीश काठे, सायबर शाखेकडील पोलीस अंमलदार प्रकाश गायकवाड, मच्छिंद्र राठोड यांनी केली आहे.